मला कमेंट्स येत आहे बऱ्याच लोकांच्या, असं असतंय का कुठं?
कस काय तसं असते.
तसंच काय असतंय?
आपल्या घरात ते सरळ घालायची रीत असते.
पण कोमल तिला शिकवणार आहे कशी करायची. ओके रोहिणी, आज तुझी आजची भाजी खायची आहे. कोमलताई शिकवते तुला कशी करायची. हां बरं, तर काय म्हणशील?
माझं पिल्लू आहे, माझं पिल्लू आहे.
पप्पा कोणाची आहे?
माझे माझे बाय, माझे माझे माझं पिल्लू कुठे?
कोणाची आहे? अशा आगाव झाली बघा. नमस्कार.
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 तर तुम्हाला एक सांगायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. तर ह्या कोमल मॅडमनं आणि ह्या रोहिणी मॅडमनं यांना काय केलेलं माहिती आहे का, यांची कामं वाटून घेतलेली आहेत काय, आणि त्यांना असं ठरवलेलं आहे की आईला आराम द्यायचा आहे. काय रोहिणी, ठरवले? ओके ठरवले. तू ठरवलं का गं? ओके. तर आज प्रॉब्लेम असा झालेला आहे की आज आम्हाला करायची आहे पनीरची भाजी, आणि पनीरची भाजी रोहिणीला येते का नाही ते मला माहीत नाही, पण कोमल तिला शिकवणार आहे कशी करायची. ओके रोहिणी, आज तुझी आजची भाजी खायची आहे. कोमलताई शिकवते तुला कशी करायची. हां बरं, तर काय करताय, कशी भाजी करताय? म्हणजे पनीर आणि त्यासोबत काय, मटर पनीर?
मटर पनीर आहे.
ओके, मटर पनीर बनवत आहे. अरे वा. आणि एक कमेंट आली ती रोहिणीसाठी की तिला पोहे तुम्ही उगं बनवायला लावले, काय बनवायला पाहिजे होतं?
गोड शिरा.
डाळबट्टी बनवायला पाहिजे होती. तिला जास्त जमतं म्हणजे तिने व्हिडिओ 2-3 वेळा दाखवलेला तिच्या. काय ग कधी?
पण तेव्हा पुरणपोळी होती ना घरी, म्हणून डाळ.
पण ॲक्च्युअलमध्ये मला वाटतं कोमल, आपण तिच्या हातची एकदा डाळबट्टी टेस्टच करायला पाहिजे, कशी बनवते ती.
करू मग आज आहे ना ती काय आपल्या इथंच आहे आता.
आपल्या इथंच आहे, पण ती कधी टेस्ट करू घालते तिच्यावर आहे आता. कधी खाऊ घालशील बाई?
करून लवकर.
हा बघा, आला का आवाज तुम्हाला? इकडे एक मिनटं तू. <laughs>
लाडू करते ती, लाडू
कसले लाडू का?
बट्ट्याचे.
बट्ट्याचे लाडू करते म्हणते आई.
आपल्यासारखे बट्टे नाही करत ती, वेगळे करते लाडू.
मग ती भाजून करत असेल ना मग?
हा.
मग तुला ते आवडत नाही का?
नाही.
बरं, तू सरी तळून तुझी सून करीन मग, मोठी सून. काय छोटी सून तर भाजून करील आणि मोठी सून तळून करेल. ओके, तर तुम्ही एवढे सगळं
केक.
हे कापा बाई, हे कापा बाई, 4 दिवस झाले तुम्ही आजारी पडला होता, आता बरं आहे का तुम्हाला? ओ परी मॅडम, इकडे बघा एकदा, इकडे बघा. तर 4 दिवसापासून ही पोरगी आजारी होती, आता जरा व्यवस्थित झाली तरी देखील तुम्हाला तिचे डोळे जे आहे ते सुजलेले दिसणार आहे. तर टोपी घालती का? बर, तर हे पनीर आणि मटर बनवती आहे, त्यासाठी आई पनीर इकडे कापून घेते आहे, कारण की आईचं असं म्हणणं आहे की आई नुसतं बसून राहील त्यांना पटणार नाही, त्यांना दोन्ही सुनाला मदत करायची आहे. त्या हिशोबाने आई इथं काम करते थोडंफार. इकडे चालू आहे टोमॅटो आणि कांदा चिरणं कोमलकडून, आणि तिकडे रोहिणी पोळ्यांची तयारी करते.
खायचं नाही का ते?
तर आपण त्यांना तयारी करून देऊ. इकडे उभे राहायची. हां, भाजी खाती का? अशी बस, नीट बस, मग नीट बस. हां, पहिले तू खुर्चीवर नीट बस. काय पाहिजे तुला मला सांग, मी देतो.
सगळं कापायचं का?
इकडे बघ,
नाही लय होईल.
इकडे बघ, मला सांग तुला काय पाहिजे? खायला पाहिजे का बेटा? ते गोड लागत नाही ना.
चांगलं नाही बात आहे.
परी ती गोड नाही लागत.
डुम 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 डुम.
ही परी नाही का, परी सध्या एवढी आगाव झालेली आहे ना.
रेडी. नाचा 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 नाचा.
इकडे म्हण, चल इकडे बघ पप्पा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ. नाही बघणार ती, बघणार सुद्धा नाही ती.
नाचा नाचा. खायचं नाही, खायचं खायचं नाही.
आणि यांना असं तुम्हाला सांगितलं स्टार्टिंगला, यांना यांचा स्वयंपाक वाटून घेतलेला आहे. तर कोमल, तू कोणती वेळ घेतलेली मला जरा सांगशील का व्हिडिओमध्ये?
तिला सध्या वेळ दिलीच नाही मी कोमलला.
कोणाला? का बरं?
बाई रडती.
हा परी आजारी होती पण 4 दिवस ठीक आहे, पण आता पुढचं काय?
ती काही सग काय बी करते जे हातात आलं ते.
तसं नका करू तुम्ही. काय
पोळ्या राहिल्या पोळ्या करते, धुणं धुती.
नाही नाही, असं नका करजा.
नाही नाही बा, आम्ही वाटून नाही घेत. आम्ही एकाच घरची तिघी आहे.
अगं एका घरची तिघी पण एकीच मरण नाही झालं पाहिजे ना.
नाही नाही, एकीच मरण होत नाही ना आमच्या घरात.
पहा बाबा, तुम्हाला पटत असेल तर आता मी काय बोलू.
रोहिणी, तो फोन आला.
<coughs> लाईट आली, लाईट. <coughs> बघा तुम्हाला पटत असेल तर नाही का. आणि कोमलला माहेरी जायचं, जसं की तुम्हाला सांगितलं की मम्मीसोबत जाणार आहे, पण हा इश्यू झाला आहे.
खाली नको टाकू ना.
आणि रोहिणी पण आहे, तर रोहिणी आता 1.25 महिन्यानंतर जाईन ती, आहे ना ग?
बस का?
ए रोहिणी, 1.25 महिन्यानंतर जाणार, चक्कर मारणार आहे का एकदा?
ओ कोमल,
बरं, तुझं काय माहेर इथंच आहे, तू लगेच जाऊन लगेच पण येऊ शकते नाही का? कोमलला जायला 3 घंटे लागतात, 3 घंटे यायला. ठीक आहे. आता मला तुम्ही सांगा, ए थांब, अगं काय, तर मला सांगा तुम्हाला ह्या दोघींची सोबत व्हिडिओ बघायला आवडतील का? आणि रामभाऊ एक नवीन आपलं चॅनल, म्हणजे ते चॅनल जे आहे त्यांचं रोहिणी राम सावळे, त्याच्यावर रेसिपीचे व्हिडिओज वगैरे ते शेअर करणार आहेत. काय मी आता परीला जरा समोरच्या रूममध्ये घेऊन बसतो. चल बाळा 1 मिनटं, हां थांबा. तर तुम्हाला परी माझ्यावरती सांगा, परी तुला काय झालं होतं बाळा?
कुठे तुमचा फोन?
तू आजारी पडली होती परी, तू औषध घेतले होते?
टीव्ही बाबा.
कसं औषध कसं घेतात तुला? तू तोंड कसं करते मग? तोंड कशी करते औषध घेतल्यावर? तुला रडू येतं ना? हां, हे असं तोंड करते. तिला रडू येतं औषध घेतल्यावर. पण औषध आम्ही नेमके तिला 4 दिवस दिले, एकदम आता व्यवस्थित वाटतंय तिला. हे बघा, तुला औषध आवडतं बाळा? आवडतं औषध? आवडतं? आवडतं ना हो? तुम्ही नाही नका म्हणून आवडतं तिला औषध आहे ना बाळा? हां, तर झाले लग्नाचे व्हिडिओ, त्यामध्ये तुम्हाला परीची चिवचिव बघायला भेटली नसेल. आणि आमच्याकडं खूप पाऊस येतोय म्हणून पावसाचा आवाज देखील तुम्हाला येत असेल. आता परीला थोडी झोप आलेली आहे. परीने काय काय खाल्लं परी आता सांगणारी. परी तू काय काय खाल्लं सांग एकदा. तू काय काय खाल्लं आज? सफरचंद खाल्ला, आंबा खाल्ला,
रस पोळी, रस पोळी, मॅगी.
आंबा खाल्ला, मॅगी खाल्ली, अजून आंबा खाल्ला, ब्रेड खाल्ला, अजून कुरकुरे खाल्ले, बिस्किट खाल्लं. ह्या पोटात काय काय गेलं आज? सगळ्याला हाऊच म्हणेल तू, नाही कशालाच नाही म्हणत बाई. कसं करू सांगा बरं मित्रांनो, कसं करू सांगा. आत्ता कुठं थोडी व्यवस्थित झालेली आहे आणि मी दुकानातून नेमकेच घरी आलेलो आहे 7:30 वाजता, कारण की रात्री आपला रामभाऊ बसतो दुकानामध्ये. म्हटलं चला घरी जाऊया थोडं. अजून तुम्हाला कुठले व्हिडिओज बघायला आवडतील सांगा मला. Q&Aचा एक व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याची उत्तर आम्ही लवकरच तुमच्यासोबत शेअर करू. बाकी आता सध्या परी तब्येत आत्ता नेमकेच व्यवस्थित झालेली आहे, म्हणून आता सध्या कुठं जायचं नाही आहे. तर एका ठिकाणी जायचं आहे, पण ते 2 दिवसांनी जायचं आहे, ते पण नक्कीच मी शेअर करेल कुठं जायचं आहे, काय जायचं आहे. बाकी पलीकडे त्यांची कामं चालू आहे, जेव्हा ते भाजी बनवायला लागतील तेव्हा मी कॅमेरा तिकडे घेऊन जाईल आणि तेव्हा तुमच्यासोबत शेअर थोडंफार करेल. कोमल सांगितलं तिला कसं कसं बनवायचं आहे. तर चला मी तुम्हाला 2 मिनिटात भेटतो. तर हे बघा, ही आई काय म्हणायला लागली, काय ग कुठे काय, खरं सांग आता तू, व्हिडिओसाठी नाही पण खरंच सांग आता तू काय केलंय.
कुठं काय रे,
हा मग मला कमेंट्स येत आहे बऱ्याच लोकांच्या, असं असतंय का कुठं?
कोण काय केलं बाळा? कस काय तसं असते आपल्या घरात, ते सरळ घालायची रीत असते.
तसंच काय असतंय मित्रांनो. लग्नामध्ये रोहिणीला नाही का उलटं मंगळसूत्र घातलं होतं, तर ह्या आईनं घरी आल्यावर सरळ करून टाकलं. असं करत असते का?
हो.
का गं रोहिणी, इकडे ये तू एक मिनटं. तुला मंगळसूत्र सरळ केलं दाखव एकदा. सरळ केलं ना?
हा.
कोणी केलं?
आई म्हणले ते कर म्हणून.
तुमच्या इकडे करतात का?
मला नाही माहित, पण आई म्हणले ते कर, मग मी केलं.
का गं मग एका सुनाला अशी वागणूक, एका सुनाला अशी कोण वाईट?
तिला 1.25 महिने नंतर ठेवलं,
हिनं 1.25 महिने ठेवलं. कोमल, कोमल किती दिवस होतं खरं सांगतो?
घरी येईपर्यंतच होतं.
हा आपल्या लग्नाची शपथ खा तू.
मला नाही आठवत आता, मी रोहिणीचा आत्ता पाहिलं तुम्ही म्हणलं, मला माहिती नाही.
मला आठवत आहे, मी तुला सरळ सरळ करून गेलो 1.25 महिने झाल्यावर.
बाई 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 बाई, रस करणं चालला बाई.
सोड सोड ना.
आता कसं करू बाई, सगळं काम करते माई बाई.
परी तू रस करते काय? हे बघ, हे बघ, हे बघ कशी लुचते बघ, आहे का काय ते बघ, तिनं काय केलं माहिती का?
ऐका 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 ऐका, माय साडी
बघ, तिचा ड्रेस भरवलाय आणि इकडे बघा माझा पण ड्रेस भरवलाय बघ, दिसले का पिवळे डाग दिसले का?
आणि तिला माहिती साडी घेतली
हा आंब्यानी सगळे.
सरक ना.
जाऊ बाळां तिकडे जाऊन खेळत असते, मला मदत नसते करत. उठ तिकडे जाऊन खेळ, चल. आता ही कशाची भाजी बनवतीये तू?
तांदूळ कुंद्रा
मग या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्ही पनीरची भाजी बनवणार आहे. पनीर केव्हा बनवता?
पनीरची बनवायची.
कोरडी
हे तेल टाकलं, घ्या ना व्हिडिओ.
घ्या ना व्हिडिओमध्ये.
तोंडी लावायला.
अगं कोमल रोहिणीला शिकवणार आहे, तुमचं काही नाही, तुम्ही जा आता तिकडे, तुमचं काम संपलंय किचनमधलं.
बरं हा, आम्ही बसतो तिथं जाऊन.
हो किचनमधलं काम संपलं, तुम्ही जा आता तिकडे, चला.
दम पडत नाही ना.
सांग रोहिणी, जा म्हणा, बसा म्हणा तिकडं. सांग, तो पण जाणार नाही ती.
ते भाजी जळाली मला माहित नाही.
हा जा, असं तिला वाटतं ते किचनमध्ये तिच्याशिवाय कोणी काहीच करू शकत नाही.
करा ना मग खा ना.
खरं ना खाना दोन्ही सून.
ती भाजी आता जळून टाकते पाय. मीठ टाकलं पोरी, डबल टाकशी.
अजून काही?
काय नाही.
हा टाकले.
मीठ नाही टाकलं त्याच्यात? टाकलं टाकलं.
टाक, मी तिथं जाऊन बसते.
काय?
मागची रूम देऊन टाक, आम्ही मागे जाऊन बसतो, बघणार बाई.
कोणती मागची रूम द्यायची तुला?
एकदम शेवट.
कशासाठी?
मग मला समजणार नाही ना भाजी केली का नाही केली.
याला किचन रूम कसं हाकलो मित्रांनो सांगा बरं. कोमल, किचन रूम कसं हाकलायचं? हा, अगं त्यांचंच मग अजून आयुष्यभर त्यांचंच राहणार आहे का?
त्यांचं किचन आहे पहिले.
हा बघा झालंय का तुमचं? चला बरं पटापटा, तुमच्या हातात चालत नाही बा पटापटा, काय करू?
किती वेळात आम्ही एवढं केलं बरं? तुम्ही म्हणले तुमच्या हाताने चालत पटापटा.
किती वेळात केलंय? किती वेळात केलं तूच सांग आता मला.
तुम्हीच सांगा.
मी नाही सांगत, तूच सांग आता.
8ला स्वयंपाकाला लागलो होतं, 8:45 झाले फक्त.
8ला स्वयंपाकाला लागले तुम्ही, 7:30 वाजता लागले स्वयंपाकाला. बाळा नाही, बाळा पिलू नाही.
बरोबर ते सांडण रस.
तर चला कोमल आता तिला रोहिणीला सांगणार आहे काय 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 करायचं. सांग बाई, चल तिला बघ, तुला एकदा सांगते ती कशी करायची. हा तशी तुला येते का बनवता?
हा, अशी येते मला.
येते पनीर भाजी बनवता? तरी पण कोमलताई शिक आता पहिल्यांदा, जाऊ दे. <laughs> सांगा कोमलताई.
पनीर तळून घेणार आहे पनीर.
तिला सांग, करते ती तिच्या हाताने दे. तू फक्त सांग तिला काय करायचं, तर तुला फक्त सांगायचं आहे. आता बरेच जण म्हणे तुझ्या किचनमध्ये काय काम आहे, त्या दोघी जणी बघून घेतील. तर त्या दोघी जणी काही दिवसांना बघतील, कारण की त्यांना एकदा व्हिडिओची सवय लागली ना, तसं दोघींना सवय आहे म्हणा व्हिडिओची. आता कोमलला पण बरेच आता व्हिडिओ बनवायचे आहेत, आहे ना कोमल? तर कोमल आणि रोहिणी घरी व्हिडिओ बनवतील ना त्याच्या पुढे. आता माझा आवाज तुम्हाला खूप कमी वेळा ऐकू येणार व्हिडिओमध्ये, नाही का?
हो.
का बरं म्हणजे तुम्ही आहेत ना बनणार आहे आता दोघीजणी, एकीला दोन झालेत आता, नाही का? पहिले कसं आईला कॅमेरा धरता येत नव्हता, ती वेगळी गोष्ट झाली. पहिले पनीर तळून घेणार आहे I think so, मला असं वाटतंय, नाही? ओके. पनीरची भाजी आमच्या घरची खाऊन बघा कोमलच्या हातची. आज रोहिणीच्या हातची आम्ही खाणार आणि मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला सांगेन की रोहिणीच्या हातची कशी झाली, मग तुम्हाला रोहिणीच्या हातची पण खायला बोलवेल. तेल झालं आहे गरम.
गरम होतं ते.
तुमच्याकडे पाऊस आला का नाही ते सांगा बरं मित्रांनो आम्हाला. नगरला पाऊस चालू आहे?
नाही,
नाही, इकडेच खूप झाला.
इकडे झालेलं आहे.
मान्सून आला, मान्सून. उद्या निकाल आहे मतदानचा.
हो, अबकी बार
म्हणजे हा तुम्ही 5 तारखेला व्हिडिओ बघत असाल. ओके, 5 तारखेला बघताय.
उद्या
हां, हा व्हिडिओ 5 तारखेला जाणार आहे, तर निकाल झालेला असेल.
4 तारखे
आम्ही हा शूट 3 तारखेला करतोय.
व्हिडिओ.
दमन टाका हातावर चटका बसून बाई.
मेन असं झालं की पनीर काल अर्धा किलो आणलं होतं, तर पावशेर पनीरचं काय केलं भुर्जी.
नाही, पावसाचं नाही केली.
मग तर इकडे बघू शकता तुम्ही, पनीर तळणं चालू आहे. आणि मोठी जी सुनबाई आहे त्या नवीन आलेल्या सुनबाईला पनीरची भाजी कशी करायची ते सांगताय. तुम्ही व्हिडिओमध्ये असाल. कोमल शिकवते का नाही का गं रोहिणी? तुला शिकायची इच्छा आहे का नाही गं?
आहे.
आहे का? बरं, तुला काय वाटतं रोहिणी, कोमलताईसोबत तुझं कसं जमल? चांगलं जमल पुढे बहिणीसारखं?
हा. हा.
मज्जा आहे बाबा. आता मला या दोघींचं माहीत नाही बरं का, या दोघींचं काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. 2 दिवसात आपण यांचं काहीच नाही सांगू शकत, कारण की कसं आहे माहिती आहे का, घरात 2 जावा असल्यात ना, थोडंफार थोडंफार त्यांची भांडणं होतात असं मी ऐकलेलं आहे. आणि मला कमेंट्स बी बरेचसे आले त्याविषयी, पण मला तरी वाटतं की आमच्या घरात असं काही होणार नाही आहे, कारण की दोघेही समजदार आहेत आणि दोघेही हुशार आहेत. मस्त. तर पनीर यानं तळून घेतलं आहे बघा. गॅस बारीक केला का? ओके. तर यांचं ऑलमोस्ट तेल वगैरे गरम झालेलं आहे. त्यामध्ये कुठला कुठला मसाला टाकणार ते सांगा. पहिले काय टाकताय?
ते आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट.
ओके, रोहिणीला सांग, मला नको सांगू तू, रोहिणीला सांग. रोहिणीला सांग काय काय टाकते तर.
इथंच आहे.
ते थोडी लांब गेले.
असं म्हणजे हो ताई तुम्ही सांगा मला, मी करते. एवढं कन्व्हर्सेशन का बरं होत नाही तुमच्यामध्ये? ओके, आता काय टाकताय पुढे?
थोडं येऊन द्या ते.
बरं, त्याच्या पुढे काय टाकताय ते सांगा मला.
कांदा.
कांदा आहे का? कांदा पेस्ट आहे ही, ती टाकताय ते. टोमॅटो प्युरी नाही टाकत का?
टाकायची ना.
टोमॅटो प्युरी पण केली का? ओके. ऑनियन टाकलेला आहे. काय पाती आहे?
लाल तिखट.
आहे ना त्यात?
एवढं पुरणार नाही ना.
भाजी तेवढं पुरणार नाही, 2 चमचे बसणार नाही, 2 चमचे येईन ते. ओके, रोहिणीला वाटते थोडं तेल कमी पडलं म्हणून रोहिणीने तेल वाढवले. लागलीच तिनं टोमॅटो प्युरीसुद्धा टाकून दिलेली आहे. आणि तुला माहिती आहे कोमल, ह्याच्यामध्ये काही लोक दही पण टाकतात भाजीत.
टाकता आंबट व्हायचं.
आंबट नाही, पुरं दह्याचंच भाजी करतात माहिती तुला? दह्यामध्ये मसाला घालून टाकतात.
हा, काय करतात बुवा. मी एवढे हे नाही पाहिलेलं नाही.
जेवढे व्हिडिओ पाहिले त्यात नाही पाहिले एकदम.
ओके.
होऊन दे आता थोडं.
रोहिणी, तू वेगळी बनवते का अशीच बनवते?
अशी थोडी वेगळी करते.
अशीच बनवते. म्हणजे काय बदल काय असतो याच्यात तुझ्या?
जे कांदा आणि टोमॅटो आहे का ते सोबत काढते, वेगळं नाही करत.
अजून?
आणि बाकी मग आपलं मटर नाही टाकीत.
नाही टाकत का? ओके. मला तरी वाटते ऑलमोस्ट जगात जी पनीरची भाजी वाटते ती सेमच बनते मग कदाचित. हां.
नाही, कोणी कोणी डिफरंट करतं ना.
काय काय डिफरंट करणार तू सांग ना.
कोणी पालक पनीरवर दही टाकतं आणि कोणी.
पालक नाही, पनीर, पनीर बटर.
हा, तेच ते.
हां, पालक पनीर तर वेगळं झालं ना. पालक म्हणलं तर हिरवं पालक भाजी. त्याच्यात पनीर मसाला आणलेला तो टाकणार आहे कोमल? बरं, फक्त दाखवू नका कोणता आहे, तुम्ही टाकून द्या गुपचाप गुपचाप. तर हे बघा, इथं हे चालू झालेलं आहे.
नाही.
इथं मसाला टाकते. हां, टाक मसाला आणि लाल तिखट हे मिक्स करून टाकलेलं आहे. कोमल लावून जाऊन शिकली बरं का, त्याच्यातून आवाज येईल नाही तुम्हाला शिंकण्याचा. तर शिंक आली म्हणून लांब गेले मसाल्याचं, थोडे शिंका येतात. अजून काय टाकायचं यातलं? ओके.
हे टाकू का ताई मटर?
हा, ते शिजवावं लागतं.
आणि लागली त्याच्यामध्ये मटर टाकून नंतर पनीर टाकायचं आणि लागलीच ही पनीर.
पनीर पनीर टाकून द्यायचं.
आधी पनीर टाकू का?
नाही.
कोण रडते एवढं जोरात?
ते हे 4-5.
एवढं जोरात नाही. तर मटर टाकून दिलेले आहेत आणि गॅसची फ्लेम जी आहे ती बारीक केलेली आहे. पाणी किती टाकणार आहेत? जेवढी भाजी लागते तेवढं. ओके.
मीठ राहिलं टाकायचं.
टाकून नंतर सगळं झालं.
हां, नाही राहिलं तर राहून जाईल बरं का, ध्यान ठेवायचं नंतर.
तुमच्या लक्षात राहणार नाही, माझ्या लक्षात राहणार नाही.
हां, तेच म्हणतो, दोघींना बोलले बसून. कोमलला सवय बोलणे खायची नाही तर. नाही कोमल, तुला नवीन नाही ना काहीच? आता काही नाही वाटत बिचारीला. ओके, आता याला उकळी येईपर्यंत वाट बघायची आणि नंतर याच्यामध्ये पनीर सोडायचे आणि झालं आपलं मटर पनीर रेडी.
मटर पनीर.
तर चला, मी तुम्हाला 1-2 मिनटात भेटतो. हे बघा, मीठ लक्षात राहणार नाही म्हणून पहिलेच मीठ टाकून देते रोहिणी, कारण की मला माहिती आहे की मीठचा शॉर्ट नाही घेतला तुम्ही मला कमेंट्स करसाल की मीठ टाकलंच नाही, मीठ टाकलंच नाही. तर हे टाकलं मीठ बघा. ओके, कोमल म्हणती, ओमा म्हणती, हिला धरू करी, हिला धरू करी.
रामा.
हा काय म्हणती तू?
ओम. रोहिणी, कोमल.
अशा नाही म्हणू बेटा, पप्पा, मम्मी, काकू, काका असं म्हणायचं. काय म्हणशील?
माझं पिल्लू आहे, माझं पिल्लू आहे.
पप्पा कोणाचे आहे?
माझे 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 माझे.
कोणाचे?
माझं पिल्लू कुठे?
अशा आगाव झाले बघा. गप येडे.
हे तिचं पिल्लू, हे तिचं पिल्लू, हे तिचं पिल्लू हे.
दे झोका, झोपू दे तिला आता. चला, विचार पनीर सोडती आहे आणि ऑलमोस्ट आपली पनीर मटर तयार झालेली आहे. तर या सगळ्यांनी आमच्या घरी जेवण करायसाठी. तर तुम्हाला सांगेल मी उद्या आता टेस्ट कशी झाली ती तर, कारण की ह्या व्हिडिओ मी एंड करणार आहे नाही का, कारण की ॲक्च्युअलमध्ये तुम्ही नाही का बरेचसे मोठे मोठे व्हिडिओज बघितलेत आमचे 27-30 मिनिटाचे, परत तुम्ही बोर होसाल म्हणून आता मी छोटाच व्हिडिओ बनवणार आहे नाही का. काही लोक बरेचसे कमेंट्स करतील की दादा काही नाही होत, बनव मोठा, बनव मोठा, तर तेवढा बनवायला पण <laughs> तुम्हाला काय सांगू, माझं स्टोरेज भरू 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 परेशान झालो आहे मी, कुठला ठेवून कुठला डिलीट करू असं होतं आहे माझा व्हिडिओ. तरी मी एवढे दिवस व्हिडिओ ठेवून एडिट करून टाकलेत, ते झालं झालं. ओके, याचा सुगंध खूप भारी येतो आहे. मटर पनीर रेडी झालेलं आहे. तर या आमच्या इथे सगळ्यांनी जेवण करायसाठी चला बोलवा गं पटापटा जेवण करायला. चला,
हो, सगळ्यांनी या आमच्या इथं जेवायला.
तू नाही बोलणार का?
सगळ्यांनी आमच्या जेवायला.
बरं, हा एवढी भाजी पुरणार आहे की सगळ्यांना? तुमचे 7.5 लाख सबस्क्रायबर एवढ्या लोकांना पुरेल का?
परत करू ना. परत करू आपण.
बरं, परत करू. ठीक आहे मित्रांनो, या तुम्ही. आणि काय करा, 7.5 आहेत ना, एक 20-20 हजार जण या, मग ते आम्हाला ॲडजस्ट करता येईल नाही का. 20,000 20,000 20,000, मग पुऱ्या दिवसभरात 20,000 लोक ॲडजस्ट होऊन जाईल. चला सगळ्यांना भेटतो मी नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय. चला बाय करा, बाय बाय.